नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली 1157 क्विंटलची. किमान दर आहे 4180 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4825 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली 3000 क्विंटलची. किमान दर आहे 4250 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 11,483 क्विंटलची. किमान दर आहे 4413 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4970 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4520 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.